टक्के मार्क मिळवणाऱ्यांच्या होत्या. आता ज्यांना 90पेक्षा जास्त आहे ते अति आनंदी होते. विश्व जिंकल्याचा आनंद त्यांना होत होता. आपण 90च्या पुढे आहोत. 80 ते 90% वाले प्रचंड विचारात होते आणि 60 ते 70% वाले ते अति आनंदी होते. आपलं होईल तसं होईल, पाहून घेऊ म्हणले, आधी यांचं होऊ दे जे काही असेल ते. आता 80 ते 90% वाल्यांचे जे पालक होते ते हिरमुसले होऊन बसले होते. त्यातल्या दोघा काका काकूंना आम्ही विचारलं, काय झालं? काही नाही, पोरानं खूप नुकसान केलं. आम्ही विचारलं, काय केलं? ते म्हणाले, 6 महिन्यापासून सांगत होतो जरा जास्त अभ्यास कर, जरा जास्त अभ्यास केला असता, मेहनत केली असती तर पोरगा 90च्या रांगेत बसला असता. आम्ही विचारलं, किती पडले? सांगण्यासारखे नाही तो, काही तर असेल. 87.90. आता त्या मुलाला 87.90% मार्क मिळाले याचा आनंद पालकांना नाही, पण त्याला 90% मिळू शकले नाही याचे दुःख मात्र आहे. मग आम्ही त्या दोघा काका काकूंना विचारलं, तुम्हाला दहावीत किती होते? आश्चर्य आहे हो, दोघांच्या मार्कांची बेरीज करून सुद्धा पोरा इतके होत नव्हते आणि त्यांना दुःख, पोराला 90 मिळू शकले नाही. निव्वळ मार्क्स मिळाले म्हणून तुम्ही गुणवान झाला असं नाही, तर तो सिलेबस तुम्हाला कळला पाहिजे. हेच वय आपलं शिकण्याचं आहे. ह्याच वयात आपल्याला प्रश्न पडले पाहिजे आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण धडपडलं पाहिजे. न्यूटन एका सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता. त्याला सफरचंद खाली पडताना दिसलं. आता न्यूटनने पाहायच्या अगोदर काय सफरचंद वर आकाशात जायची, पण न्यूटनला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? अशी कोणती शक्ती आहे पृथ्वीत जी या फळांना खाली खेचते? आणि तेव्हा गुरुत्वाकर्षण काय असतं हे आम्हाला कळलं. पण दुर्दैव आहे, अशी प्रश्न आम्हाला पडत नाही. प्रश्न पडतात फक्त मार्कांचीच आणि मग निव्वळ मार्क मिळवण्यासाठी आपण जुन्या प्रश्नपत्रिका शोधतो. शिक्षक आपल्याला IMP प्रश्न देतात, व्हेरी इम्पॉर्टंट, आणि मग तेच वाचायचे, तेही टायमिंग लावून. निव्वळ मार्क मिळवण्यासाठी धडपड नको, तो सिलेबस आपल्याला कळला पाहिजे. आता पालकवर्ग आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत टाकतात. माझी काही हरकत नाही, जगाची भाषा ही इंग्रजी, शिकलीच पाहिजे, बोलता आलीच पाहिजे. पण जर कोणी मराठी शाळेत शिकत असेल तर त्यांचं शिक्षण वाया गेलं असं मुळीच समजू नका. तुम्ही त्यांच्या बरोबरीत नाही तर त्यांच्या दोन पाऊल पुढेच राहाल. फक्त ती शिकण्याची दानत, ती तळमळ आपल्यामध्ये असली पाहिजे.
मुलांवरती पहिलं संस्कार हे आईच्या उदरातून होत असतं. पण आजकाल बायका लिपस्टिक पुसेल म्हणून फ्लँकीज द्यायला लागल्या. चलो बाय बाय. आता विकत आणलेले प्रोडक्ट्स आपल्याला पोरांच्या डब्यात पाहायला मिळतात. मग काय पोरांना त्याची किंमत कळेल? जर अजून यांचे पगार वाढले तर या 100ची नोट टाकून देतील पोरांच्या डब्यात. तिकडेच निपटून घ्या, इथपर्यंत येऊ देऊ नका. आता मुलांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात, पण त्यांना उत्तम आरोग्य नाही. मुलांना उत्तम आरोग्य असलं पाहिजे, मुलं मैदानावर खेळली पाहिजे. आता कंटिन्यू पोरं मोबाईलवरच असतात. आपण काय शिकतो? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि वडीलच मुलाला सांगतात, या मुलासोबत राहू नको, त्या मुलासोबत खेळू नको. धर्म जात आपण ठरवूच शकत नाही, गरिबी श्रीमंती आपण ठरवूच शकत नाही. जे पेराल तेच उगवेल. आपल्या मुलांना सांगा, मोबाईलवर खेळण्यापेक्षा आपल्या आजी आजोबांसोबत बोला. आम्हाला आजोबांचा सहवास मिळालाच नाही, आजीचा सहवास फक्त 4-5 वर्षच मिळाला. तेवढ्याच सहवासात आजी भरभरून देऊन गेली. चुलत आजोबांनी आजोबांची कमतरता कधी भासू दिली नाही, कारण मोबाईल आजही आहे, उद्या परत नव्याने विकत घेता येईल, पण आजी आजोबा एकदाचे गेले तर ते परत कधीच दिसणार नाही. आताचे आजी आजोबा मुलांना गोष्टी सांगतात. एक होता राजा, दोन होत्या राण्या, एक आवडती आणि दुसरी नावडती. जर आजी आजोबाच अशा गोष्टी सांगत असेल तर मग मुलं काय करणार कॉलेजला? आजकालच्या आजी आजोबांची एक कविता ऐकली, सांगते. आजी म्हणते आजोबांना, झोपेत का बडबडता, का कुणाला विचारता, डान्स बार कधी उघडता, आता तुमचं खरं रूप होऊ लागलेली तारुण्यातली ब्रँडी म्हणे मारू लागली की. आजोबा म्हणतात आजीला, अगं वेडे, असं कधी घडतं का, जुना झाला कुकर म्हणून सिटी मारणं सोडतं का? आता आजी आजोबाच असं संवाद साधत असेल तर मग मुलं काय करणार कॉलेजला? आता शहरात आजी आजोबांना राहायला खोली मिळत नाही, आई वडिलांना रामायण महाभारत माहीत नाही, म्हणून ते कार्टून नेटवर्कवर मुलांना रामायण महाभारत दाखवतात. आता रामायण महाभारत हे काय कार्टूनवर बघायचे विषय आहेत? आजी आजोबांनी आपल्या नातवांना मांडीवर घेऊन सांगायचे विषय आहेत. आणि मला वाटतं हे संस्कार प्रत्येक घराघरात झाले पाहिजे. कुठल्याही आयुष्याचा शेवट म्हणजे निव्वळ पैसे कमावणं असूच शकत नाही. आपल्या मुलाला 2 मार्क्स कमी मिळाले, मिळू द्या, पण त्यांचं आरोग्य नीट आहे का, त्यांना समाज कळतो का, त्यांना थोरा मोठ्यांचा आदर कळतो का, या गोष्टीवर आपण बोललो पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
येणारी पिढी आपल्यापेक्षा खूप पुढची आहे. जर आपण येणाऱ्या पिढीला वेळ दिला नाही, त्यांच्याशी आपण ते संवेदनशील नातं नाही टिकू शकलो, तर ही येणारी पिढी सुद्धा आपल्याला वेळ देणार नाही. दोघं नवरा बायको होते, आयुष्यभर पैसे कमवत बसले, पण मुलांना कधी वेळ दिला नाही. दोनही मुलं डॉक्टर इंजिनियर झाली आणि परदेशात सेटल झाली. आई वडील रोज फोन करायचे, तुम्ही तरी भारतात या, नाहीतर आम्हाला तरी घेऊन जा. मुलंही आली नाही आणि आई वडिलांनाही नेलं नाही. शेवटी आई गेली. आई गेल्यावर वडिलांनी फोन केला, जिवंत होती तोपर्यंत आला नाही, आज तुझी आई गेली, जमलं तर या. दोन मुलांपैकी एक मुलगा आला, आईला अग्नी दिली आणि लगेच परदेशात जायला निघाला. वडिलांनी विचारलं, राजा 8-10 दिवस थांब, ती होती तोपर्यंत जुने फोटो बघत दिवस काढले, आता घरात बोलायला माणूस उरला नाही, जरा सवय लागेपर्यंत थांबशील. मुलाने वडिलांच्या हातात 50,000 टेकवले आणि सांगितलं, आईचा पेपरला फोटो द्या, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्हा दोघा भावांची नावं घाला, गावाला गोडधोड जेवू घाला, पण 10 दिवस नाही थांबता यायचं. वडील म्हणाले, तिनं 9 महिने पोटात वागवलं, आई कधी म्हणाली नाही पोटाचं भाडं दे, टाळू भरली तेलाचे पैसे दे, आम्ही तुमच्यासाठी कमवत बसलो रे, तुमच्यासाठी कधी हिशोब मांडले नाही आणि तू हातात पैसे टेकून चालला. मुलगा म्हणाला, बाबा तुम्हाला आठवतंय का, शाळेत पहिल्यांदा भाषण करणार होतो, तुम्हाला म्हटलं माझं भाषण ऐकायला चला, तुम्ही 50 रुपये हातात टेकवले आणि सांगितलं आज मला महत्त्वाची काम आहे, तू जा शाळेत. पहिल्यांदा शाळेत गाणं म्हणणार होतो, तुम्हाला म्हटलं माझं गाणं ऐकायला चला, तुम्ही 100 रुपये हातात टेकवले पण माझ्यासोबत कधी शाळेत आला नाही. मला ज्यावेळेस वाटलं तुमच्या हातात हात घेऊन फिरावं त्यावेळेस तुमचा हात मिळाला नाही. आज आमच्याकडं भरपूर पैसे आहेत पण 10 दिवस एवढा वेळ नाही. वडील म्हणाले, दोघांना फोन केला होता, एकटाच आला, थोरला का आला नाही? मुलगा म्हणाला, दादाला म्हटलं होतं चल आईला शेवटचं बघून येऊ. दादा म्हणाला, आज मला महत्वाची कामं आहे, आईच्या वेळेस तू जा, बाबांच्या वेळेस मी जाईल. आई वडिलांना सुद्धा दिवसासाठी वाटून घेणारे मुलं जन्माला येतील. सर्वात आधी आपण कौतुक करणाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. या माडी विकास महासंघ प्रतिष्ठानाचं कौतुक केलं पाहिजे, कारण कौतुक करणारी माणसं फार कमी मिळतात. पूर्वीच्या काळी कोणी भेटलं आणि आपण विचारलं कसं चाललंय, तर पुढचा म्हणायचा आमचं कसं काय बरं, तुमचंच बरं. त्या काळी आपलं आपल्याला बरं वाटत नव्हतं, पण आज काळ इतका बदललाय, आता आपलं तर आपल्याला बरं वाटतच नाही, पण समोरच्याचं तर अजिबातच बरं वाटत नाही.
रस्त्याने जाताना एखाद्या खड्ड्यात पडलो तर पुढच्याला सांगणार नाही कुठे खड्डा आहे जपून चाल, आपण तिथेच उभं राहणार आणि पुढचा कधी पडतोय ते बघणार. ए शेजारी तिसरा कसा पडतोय हे बघू असं म्हणणारा शेजारी. एखाद्यानं कपड्याचं दुकान लावलं की आम्ही सुद्धा कपड्याचंच दुकान लावायचं, डुबले तर दोघे डुबू पण तुला वर येऊ देणार नाही. खरं तर याच गुणगौरव सोहळ्यात नाही तर प्रत्येकच क्षेत्रात आज मुलींचीच महिलांची संख्या जास्त दिसते. हाच खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुले यांचा विजय आहे. मग गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजेच गुणवत्ता समजायची का? सध्याच काही दिवसांअगोदर बऱ्याच न्यूज चॅनलवर ब्रेकिंग न्यूज चालत होती. सांगली जिल्ह्यातील नेलकरंजी तालुक्यातील साधना धोंडीराव भोसले ही 12वीची विद्यार्थिनी, हिला नीटच्या परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले म्हणून तिच्याच मुख्याध्यापक असलेल्या पित्यानं तिला अमानुष मारहाण केल्यामुळे तिचा मृत्यू झाला. त्या मुलीने वडिलांना फक्त एवढेच म्हटले होते, बाबा तुम्हाला पण कमीच गुण होते, तुम्ही कुठे कलेक्टर झालात बाबा. पालकांनाही कळलं पाहिजे, छावा छत्रपती संभाजी महाराज घडवण्यासाठी बाप सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराज घडवण्यासाठी आई सुद्धा जिजाऊ असली पाहिजे. जिजाऊंनी स्वप्न दाखवलं, शिवबा हिंदवी स्वराज्य निर्माण करावं लागेल. आईने स्वप्न दाखवलं, शिवाजीराजांनी डोळ्यात डोळे घातले, मुठा आवळल्या आणि सांगितलं, आऊसाहेब आपण पाहिलेलं रामराज्याचं मूर्तिमंत उदाहरण निर्माण करू. शिवाजीराजांनी एवढं मोठं सामर्थ्य निर्माण केलं, त्यामागे प्रेरणा कुणाची आहे? जिजाऊंची. आज मला इथे उपस्थित सर्व पालकांचं कौतुक करावंसं वाटतं की तुम्ही इथे एवढ्या संख्येने उपस्थित आहात. तुम्हाला असं वाटतं की आपण आपल्या मुलांसोबत काहीतरी ऐकावं, त्यांच्यासोबत काहीतरी पाहावं, त्यांच्यासोबत काहीतरी बोलावं. जिजाऊंनी शिवबांना सांगितलं, शिवबा हिंदवी स्वराज्य निर्माण करावं लागेल आणि वेळ प्रसंगी तुम्हाला त्यासाठी शमशेर उचलावी लागेल, संघर्ष करावा लागेल. ही संघर्षाची वृत्ती आपण आपल्या मुलांमध्ये निर्माण करायला नको. आयुष्य म्हणजे संघर्ष आहे तर कधी तडजोड आहे. कधी संघर्ष करायचा, कधी तडजोड करायची, तारतम्य ठेवून कसं वागायचं हे आपल्या मुलांना शिकवायला हवं. जिजाऊंनी सांगितलं, शिवबा हीच वेळ आहे, चारे होनी पातशाहीला सुरंग लावायची. लिंबू टिंबू पोरे गोळा केली, त्यांच्या हाती समशेरी दिल्या, केवढं मोठं साम्राज्य निर्माण केलं हो.
आज आमचं पोरगं काही वेगळं करायला गेलं की आम्हीच त्याला सांगतो, ए अंथरूण पाहून पाय पसर. साला ते पोरगं हातपाय खडून खडून मरून गेलं, पण आपण त्याला हातपाय पसरू दिले नाहीत. आपण त्याला सांगायला पाहिजे, हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं ते तुझा बाप बघेल. एवढी धमक आपल्याला आपल्या मुलांमध्ये निर्माण करता आली पाहिजे. आणि माझी विद्यार्थी मित्रमैत्रिणींनाही विनंती आहे, जेव्हा तुमचे आई वडील तुमच्यासाठी काहीतरी करतात ना, तेव्हा त्यांच्याकडे बघत चला की कुठल्या परिस्थितीतून ते आपल्यासाठी हे सगळं करतायत. याची जर तुम्हाला जाणीव राहिली ना, तर तुमचे पाय घसरणार नाहीत. आई वडिलांच्या आपल्याकडून माफक अपेक्षा आहेत. फार काही नाही हो की पोराने लाख रुपये आणून आमच्या हातात द्यावे. इथे तरुण मंडळी बसलेली आहेत. बापाची चप्पल आता तुमच्या पायाला यायला लागली आहे, बापाच्या खांद्याला तुम्ही आलेले आहात. मग अशा वेळी वडील मारतात का हो? मग अशा वेळी आपण आपल्या आई वडिलांच्या डोळ्याची भाषा समजून घेतली पाहिजे. वडिलांची अपेक्षा असते, पोरगा आता खांद्याला आला, थोडं तरी ओझं कमी करेल, त्याच्या पायावर उभा राहील, त्याचंच नाव मोठं करेल. वडिलांची अपेक्षा आहे मुलांनी आपली नावं पुसावी आणि त्यांचीच नावं मोठी करावी. आता आपली ओळख काय आहे? अमुक अमुक याचा मुलगा, अमुक अमुक याची मुलगी. एक दिवस असा आला पाहिजे ना मित्रांनो, आपल्या नावाने आपले आई वडील ओळखले गेले पाहिजे. आयुष्यामध्ये पर्याय शोधता आली पाहिजे. एक राजा होता, त्या राजासमोर दोन कैदी आणले. राजाने त्यांना शिक्षा दिली, मरेपर्यंत फाशी. हे कैद्याने ऐकले आणि एक तिथेच चक्कर येऊन पडला आणि दुसरा न्यूटन असल्यासारखा विचार करत होता. पहिल्याला शुद्ध आली तर हा न्यूटन. त्याने विचारलं, अरे शिक्षा ऐकली नाहीस का तू? आपल्याला फाशीची शिक्षा झाली, तू शिक्षा ऐकली नाहीस का? तेव्हा हा म्हणाला, अरे ते फाशीचं सोड रे, गेले वर्षभरापासून मी उडणारा घोडा तयार करत होतो, माझा प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, माझा घोडा उडणारच होता आणि नेमकी मला फाशीची शिक्षा झाली. त्या फाशीबिशीचं काही नाही, मला माझ्या उडणाऱ्या घोड्याची काळजी वाटते, आता माझ्या प्रयोगाचं काय होणार? त्यांची ही चर्चा राजाने ऐकली आणि राजा तिथे आला, म्हणाला, काय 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 उडणारा घोडा डोक्यावर पडलाय का? घोडा कधी उडतो का? हा म्हणाला, अहो महाराज खरंच गेली वर्षभरापासून मी उडणारा घोडा तयार करतोय, माझा प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, काही दिवसात माझा घोडा उडेलच. बरं माझ्या घोड्याचं सोडा, तुम्ही मला फक्त एक वर्ष द्या, मी तुमच्या घोड्याला उडायला शिकवतो, मी तुमचा घोडा उडवतो. हे ऐकून राजा विचारात पडला. राजाच्या तोंडाला पाणी सुटलं. राजा म्हणाला, ठीक आहे, दिलं तुला एक वर्ष, पण जर माझा घोडा उडाला नाही तर? हा म्हणाला, अहो महाराज, तशी तुम्ही मला फाशीची शिक्षा दिलीच आहे, ती शिक्षा तुम्ही मला एका वर्षानंतर द्या. राजा म्हणाला, ठीक आहे, दिलं तुला एक वर्ष.
राजा निघून गेला. पहिला कैदी म्हणाला, अरे हे काय केलंस तू? घोडा कधी उडतो का? तू तुझं आजचं मरण फक्त उद्यावर ढकलतोय, बाकी काही नाही. घोडा कधी उडतो का? तेव्हा हा म्हणाला, मी माझ्या जगण्याचे पर्याय शोधतोय. आता माझ्याकडे एक वर्ष आहे, एका वर्षात काहीही होऊ शकतं. एका वर्षात ज्या राजाच्या घोड्याला उडवायला शिकवायचं आहे तो राजाच मरू शकतो. आणि राजा नाही मेला तर? ज्या घोड्याला उडवायचं आहे तो घोडाच मरू शकतो. आणि घोडाही नाही मेला तर? घोडा खरंच उडू शकतो. एक वर्ष आहे माझ्याकडे, एका वर्षात काहीही होऊ शकतं. मग आताच कशाला हार मानून घेऊ? एक वर्ष आहे माझ्याकडे, पर्याय शोधतो ना. जगण्यासाठी पर्याय शोधा. ज्या दिवशी या देशातल्या प्रत्येक नागरिकाला पर्याय शोधता येतील ना, त्या दिवशी या देशात कोणीही नागरिक आत्महत्या करणार नाही. पर्याय शोधत राहा. ज्यांचा इथे सत्कार झाला त्यांचं कौतुक करते, ज्यांचा सत्कार नाही झाला त्यांचं सर्वात जास्त कौतुक करते, कारण तुम्ही आहात म्हणून यांना किंमत आहे, नाहीतर टाळ्या कोण वाजवणार? टाळ्या वाजवणारे पण तेवढेच महत्वाचे ना. सर्वांना परत एकदा शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला पूर्णविराम.
पूर्वाचं भाषण तुम्ही ऐकलं, ती फक्त 9व्या वर्गात आहे. पूर्वा, एक मिनिट थांब. तर पूर्वाला या सुंदर भाषणाबद्दल माझ्यातर्फे 500 रुपयाचे पुरस्कार.